नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण E P S पेन्शन योजनेत झाला घोटाळा जाणून घ्या अपडेट याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये कर्मचारी पेन्शन योजनेतील पेन्शनधारकांना पेन्शन मिळण्यासाठी धडपड आणि त्यांच्या पैशांच्या सुरक्षेवर प्रश्न उपस्थित होत असून या योजनेच्या फायद्यापर्यंत सर्वांनाच शंका आहे. सर्व पेन्शनधारक पेन्शनची रक्कम पर्यायी गुंतवणूक पर्याय आणि मृत्यूनंतर परतावा देण्याची मागणी करत आहेत. त्यामुळे कर्मचारी पेन्शन योजनेत सुधारणा करण्याची गरज आहे. निवृत्ती कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करणे हे कर्मचारी निवृत्तीवेतन योजनेचे उद्दिष्ट आहे. मात्र सध्या पेन्शनधारकांना कर्मचारी पेन्शन योजनेत अनेक अडचणी येत आहेत. एका ई पी एस पेन्शनधारकाने म्हटले आहे की त्याने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेत आपले पैसे सुरक्षित आहेत की नाही याबद्दल चिंता व्यक्त केली आहे. तर मग आम्ही तुम्हाला कर्मचारी पेन्शन योजनेच्या नवीन अपडेटबद्दल अधिक माहिती देऊ. ई पी एस पेन्शनधारकांच्या समस्या. ई पी एस पेन्शनधारकांना पेन्शनसाठी संघर्ष करावा लागतो, जे त्यांना स्वतःच्या पैशासाठी भिकाऱ्यासारखे वाटू लागले आहे. जेव्हा एखादी व्यक्ती तीस ते पस्तीस वर्षे सेवा करत असते तेव्हा ही परिस्थिती विशेषतः चिंताजनक असते. त्यांचे पैसे सुरक्षित आहेत का असा सवाल पेन्शनधारक उपस्थित करत आहेत. तसे नसेल तर त्याची सी बी आय चौकशी व्हावी. एवढा प्रदीर्घ काळ कर्मचाऱ्यांनी सेवा करूनही पेन्शनच्या रकमेला फारच कमी किंमत आहे आणि योगदानाचे मूल्य इतके कमी असताना कर्मचारी पेन्शन योजनेचा काय फायदा होतो हे आश्चर्यकारक आहे. पेन्शनधारकांना त्यांची पेन्शनची रक्कम परत मिळाली पाहिजे असे वाटते आणि त्यांना पर्यायी ठिकाणी गुंतवणूक करण्याचा पर्याय मिळावा जिथून त्यांना त्यांच्या पैशासाठी चांगला परतावा मिळू शकेल. कर्मचारी पेन्शन योजनेत पेन्शनचा पर्याय देण्यात यावा, जेणेकरून पेन्शन स्ट्रीम स्वतःच ठरवू शकेल की त्याला ई पी एस पेन्शनमध्ये खरोखर रस आहे की नाही. निवृत्तीवेतन विभाग असा प्रश्न देखील उपस्थित करतो की नामनिर्देशित व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे योगदान का परत केले जाऊ शकत नाही. ई पी एस पेन्शन योजना सरकारने उपायांवर काम केले पाहिजे. पेन्शन प्रक्रिया सोपी आणि जलद करावी, जेणेकरून पेन्शनधारकांना त्यांच्या पैशांसाठी संघर्ष करावा लागणार नाही. कर्मचारी पेन्शन योजनेतील पेन्शनचे पैसे सुरक्षित असल्याची खात्रीही सरकारने करावी आणि जर काही शंका असेल तर त्याची सी बी आयमार्फत चौकशी व्हावी. कर्मचारी पेन्शन योजनेचे फायदे आणि योगदान यांचे मूल्य पुनर्मूल्यांकन केले पाहिजे आणि ही योजना अधिक फायदेशीर आणि आकर्षक बनवण्यासाठी ती सुधारली पाहिजे. याशिवाय पेन्शनधारकांना त्यांच्या पेन्शनची रक्कम पर्यायी गुंतवणूक योजनांमध्ये गुंतवण्याचा पर्याय देण्यात यावा, जेणेकरून त्यांना चांगला परतावा मिळू शकेल. कर्मचारी पेन्शन योजनेसाठी सुरक्षित पर्याय दिला जावा, जेणेकरून कंपनीच्या हितानुसार पेन्शन प्रवाहात समाविष्ट करता येईल.
निवृत्तीवेतनधारकांच्या मृत्यूनंतर त्यांच्या निवृत्तीवेतनाची रक्कम त्यांच्या नॉमिनीला परत करण्याची तरतूद असावी. कर्मचारी पेन्शन योजना सध्याच्या काळाच्या गरजा आणि पेन्शनधारकांच्या समस्या लक्षात घेऊन कर्मचारी पेन्शन योजनेत सुधारणा करण्याची गरज आहे. सर्व पेन्शनधारकांच्या चिंता लक्षात घेऊन सुधारणा केल्या पाहिजेत, जेणेकरून प्रत्येकाला त्यांच्या आयुष्यातील या महत्त्वाच्या काळात आर्थिक सुरक्षितता आणि सन्मान मिळू शकेल. सरकारने या दिशेने ठोस पावले उचलावीत, जेणेकरून कर्मचारी पेन्शन योजना प्रत्यक्षात त्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकेल ज्यांनी आपल्या आयुष्यातील महत्त्वाचा भाग सेवेसाठी समर्पित केला आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.